पंचायत समितीसाठी देखील अनेक जे लोक आहेत ते इच्छुक आहेत, त्यापैकीच एक आपल्याकडे सध्या आहेत. दादा, नाव काय आपलं?
माझं नाव रामचंद्र कृष्णात गुरव, गिरगाव. मी कळंबे तर्फ ठाणे ह्यातून पंचायत समितीसाठी उभारलेलो आहे. मला बरेच म्हणजे वीस वर्षाला जी गिरगावला जी सीट मिळत नव्हती बी जे पीकडून, ती ह्या वेळेला आम्हाला दिलेली आहे. आणि पक्ष मोठा करण्यासाठी जवळजवळ सगळी कामाला लागलेली आहेत आणि गावाचा विकास, भागातील विकास हा महत्त्वाचा आहे, ह्याच्यासाठी मी उभारलेलो आहे.
अ, खरं तर भान भारतीय जनता पक्षाकडून आपल्याला उमेदवार देण्यात आलेले आहे, तर सध्या कशा प्रकारे आपण लोकांपर्यंत पोहोचणार आहात?
सर्व म- लोकांना गाठीभेटी घेऊन जवळ प्रत्येक घरी जाऊन सर्वांशी संवाद साधून सगळ्यांना भेटणार आहे मी.
आता उमेदवार तर मिळालेले आहे, लोकांना जनतेला काय आवाहन कराल?
जनतेसाठी मी एवढं सांगेन, गावचा विकास, भागाचा विकास, जसे रस्ते, पाणी पुरवठा असेल, रस्ते असतील, वीज असेल, या सर्व सुविधा मी देण्याचा प्रयत्न करेन.
नक्कीच जनतेने तुम्हाला सपोर्ट करतील असं वाटतं?
शंभर टक्के शंभर टक्के सपोर्ट करतील, यात काही शंका नाही.